मित्रांनो नमस्कार, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे कोंढाणे किल्ल्याला, म्हणजे सिंहगड किल्ल्याला भेट द्यायला. आणि ॲक्च्युली काय आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, तर जितका दाखवता येईल तितका दाखवायचा प्रयत्न करतो. हा किल्ला खूप मोठा किल्ला आहे. सिंहगड किल्लासुद्धा खूप मोठा आहे आणि त्याचा इतिहाससुद्धा खूप मोठा आहे. तर जेवढं जमल तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो. पूर्ण किल्ला काय आपल्याला पाहून होणार नाही आहे, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, वेळ नाही आहे आपल्याकडं. तर चला पाहूयात कोंढाणे.
हे पहा, या साईडला आपण आपली गाडी पार्क केली आणि तिथून पुढे आल्यानंतर लगेचच आपल्याला हे खूप मोठमोठे असे दगड पाहायला मिळतात. तर हे किल्ल्याचे वरचे जे ढासळलेले बुरुज आहेत ते सर्व पूर्णपणे खाली पडलेले आहेत आणि ते शेजारी असे आपल्याला पाहायला मिळतात ते खाली पडल्यानंतरचे. हे पहा, हा सुद्धा वरचा दगड आहे, खूप मोठा आहे खडक, पूर्णपणे खाली पडलेला आहे आणि खाली पडल्यानंतर ही नॅचरल गुहा तयार झालेली आहे त्यामध्ये. आणि तिथून थोडंसं वरती आल्यानंतर लगेचच आपल्याला हा पुणे दरवाजा पाहायला मिळतो. हा समोर जो दिसतोय तो पुणे दरवाजा आहे. अवघ्या 2-3 मिनिटांमध्ये आपण त्या पुणे दरवाजापाशी पोहोचतो पार्किंगपासून. खालच्या पुणे दरवाजापासून वरती आल्यानंतर आपल्याला 2 नंबरचा हा दुसरा पुणे दरवाजा पाहायला मिळतो. आणि सरळ गेल्यानंतर त्याच्या डाव्या बाजूला एक बुरुज आहे, सो आपण तो पाहायला जाणार आहोत पहिला. हा समोर जो दिसतोय तो पुणे दरवाजा 2. हे पाहिजे खाली पार्किंग, इथे आपण गाड्या पार्किंग केल्या होत्या आणि बरोबर त्याच्या वरच्या साईडला आलोय आपण. आणि इथे आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. हे थोडंसं साईडने आपण जाऊन पाहूयात. हे पहा, हे कोरीव असं पाण्याचं टाकं आपल्याला इथे पाहायला मिळालं. त्याची पूर्ण नासधूस झालेली आहे ह्या टाक्याची.
हे पहा, ह्या 2 नंबरच्या पुणे दरवाजापाशी पुन्हा आलोय आपण. हा समोरवरती पुणे दरवाजा आणि त्याच्या डाव्या बाजूला इथे एक हे कोरीव काम दिसते. बहुतेक हे तयारीसाठी ही जागा असावी. पाण्याचा टाका वाटत नाही मला हे. हे पहा, समोरनं ह्या 2 नंबरच्या पुणे दरवाजापासून आपण आतमध्ये आलो आणि थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला अजून एक बुरुज, तटबंदीचा बुरुज पाहायला मिळतो. हे पहा, तो समोरच्या बुरुज. त्या बुरुजापासून आपण थोडंसं पायऱ्या चढून वरती आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला हा तोफखाना लागतो. तर तो तोफखाना जाऊन पाहूयात. हे पहा तो तोफखाना आणि त्याच्या मागच्या साईडने थोडंसं पावलं दोन पावलं चालून आलो ना आपण, तर या साईडला सुद्धा आपल्याला एक पायऱ्या जाताना दिसतात आणि त्या समोर ह्या कोरीव पायऱ्या दिसतात. ते आणि ह्या साईडला त्या वरच्या बुरुजावरती जाता येतं बहुतेक. हे पहा, तो तोफखान्याचा जो बोर्ड लागला होता तिथून आपण थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला हे घोड्याची पागा पाहायला मिळते. खूप मोठी आहे ही घोड्याची पागा. आतून पाहूयात आपण. हे पहा, पूर्ण खडकामध्ये कोरलेली आहे ही घोड्याची पागा. ह्या घोड्याच्या बागेपासून थोडंसं पुढं आलो ना, इथे आपल्याला पिण्याच्या पाण्याचा टाका लागतं. दोन्ही साईडला आहे ते टाकी. इथून वरती जायचं आपल्याला. त्या पाण्याच्या टाकापासून थोडं पुढं आलो की इथे उजव्या साईडला आपल्याला टिळक निवास आहे. तर तो टिळक निवास जाऊन पाहूयात.
मित्र, तुम्हाला या व्हिडिओमध्ये साप कॅचअप झाला का, तुम्हाला तो दिसला का, हे मला जरूर कमेंटमध्ये कळवा. हे पहा, आपण टिळक निवासाजवळ आलेलो आहोत. हा समोर जो दिसतोय हे टिळक निवास आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला ह्या दोन तोफा आहेत. हे पहा, हे बाबा चालले त्या साईडला पण टिळक निवास पाहिला आणि तिथून थोडंसं पुढं आलो की इथे आपल्याला एक पाण्याचं टाकं लागलं आणि बरोबर याच्या शेजारने आपल्याला वरती जायचं आहे. तिथून थोडंसं वरती आल्यानंतर आपल्याला नरवीर सुभेदार Tanaji Malusare यांची समाधी स्थळ पाहायला मिळालं. तर चला जाऊन पाहूयात आपण त्यांची समाधी. समोर मालुसरे यांची समाधी आहे आणि त्याच्याबरोबर उजव्या बाजूला इथं वरती कोंढाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर समाधी पाहायच्या आधी आपण महादेवाचं मंदिर पाहून येऊयात. पोचलोय आपण मंदिराजवळ. हे मंदिर यादवकालीन हेमाडपंथी आहे असा इथे उल्लेख आहे त्याचा. आणि चला मंदिर पाहूयात. वा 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 मित्रांनो, खरंच हे पहा मंदिराचं बांधकाम पहा, खूप सुंदर असं नक्षीकाम. तिथला उल्लेख बरोबर आहे, यादवकालीन हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि त्याच्या ह्या दरवाजाच्या चौकटीवरनं कळते आपल्याला. चला मंदिरापासून खाली आलोय आपण, आता पाहूयात सुभेदार नरवीर Tanaji Malusare यांची समाधी. हे पहा, इथे आहे नरवीर सुभेदार Tanaji Malusare यांची समाधी. इथे वरती मालुसरे यांची समाधी आणि तिथून आपण खाली चालत आल्यानंतर या साईडला सुद्धा आपल्याला एक मंदिर पाहायला मिळत आहे. तर ते कुठलं मंदिर आहे ते पाहूयात. मंदिराच्या समोर सुद्धा काही शिल्पांचे अवशेष पाहायला मिळतात आपल्याला. हे पहा, हे पादुकांचे अवशेष, इथे त्या शेजारी पिंड आहे आणि हे समोर एक बहुतेक दीपज्योत असावी.
तर हे अवशेष आहेत काही शिल्पांचे आणि हे समोर ते मंदिर आहे. तर पाहूयात त्याला कुठलं मंदिर आहे, अमृतेश्वर मंदिर. चला आतून पाहूयात अमृतेश्वर मंदिर. हे अमृतेश्वर मंदिराच्या इथे आहोत आपण आणि बरोबर ह्याच्या समोर इकडे उजव्या साईडला बहुतेक हा हत्ती तलाव आहे. तिथे गेल्यानंतर समजेल आपल्याला, जाऊन पाहूयात आपण तो. येस, बरोबर ओळखला आपण, हत्ती टाके, बरोबर हत्ती टाके आहे ते. हे हत्ती टाक्यापासून आपण पुढे आलो थोडंसं आणि इथे आपल्याला मारुती रायाचे मंदिर आणि सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. आणि बरोबर त्याच्या ह्या डाव्या साईडला इथे पिण्याचं पाण्याचं हे टाका आहे. स्वच्छ पाणी आहे खूप, यातलं पाणी वापरतात, गार आणि स्वच्छ असं सुंदर असं पाणी आहे. हे पाहिजे वरती आपण तो पाण्याच्या टाक्याचा झरा पाहिला आणि त्याच्या ह्या साईडने साईडने चालत गेल्यानंतर पुढे काय आहे ते पाहूयात. बहुतेक इथे सुद्धा पाण्याचा टाका आहे, पिण्याच्या पाण्याचा टाका. हा समोरचा टॉवर दिसतोय ना, तिथं आपण गाडी पार्क केलेली आहे आणि तिकडनं आपण इकडे ह्या साईडला चालत आलोय. हा दुसरा टॉवर आहे गडावरचा. आणि हे पहा, इथे आपल्याला कोरीव मोठं पिण्याच्या पाण्याचं टाकं लागलंय आणि ह्या साईडला आपल्याला जायचं आहे. ह्या साईडला इकडं ह्या डाव्या साईडला खाली कल्याण दरवाजा आहे, सो आपण तो जाऊन पाहणार आहोत.
आलो आपण कल्याण दरवाजापाशी. अतिशय मजबूत तटबंदी असलेला आणि अतिशय मजबूत असा मानला जाणारा हा कल्याण दरवाजा आहे. सिंहगडाबद्दल वेगळं तुम्हाला काय सांगायची गरज नाही मित्रांनो. सिंहगडाचा इतिहास तुम्ही सर्वच जाणता. नरवीर सुभेदार Tanaji Malusare 300 ते 350 मावळेसोबत घेऊन त्यांनी हा किल्ला सर केला आणि हा किल्ला आपलं स्वतःचं बलिदान देऊन त्यांनी हा किल्ला स्वराज्यामध्ये आपल्याला मिळवून दिला आणि इतिहास पुटपुटला, गड आला पण सिंह गेला. हे पहा, हे कल्याण दरवाजाच्या तटबंदी, हे दोन्हीही कल्याण दरवाजे अतिशय मजबूत असे. आणि त्याच्या वरच्या साईडला इथं हे मला काहीतरी दिसलं म्हणून पाहायला आलो. बहुतेक हे बसण्यासाठी जागा केलेली असावी, पाण्याचं टाकं वाटत नाही आहे, बसण्यासाठीची जागा असावी. हे पहा, इथं वरती कल्याण दरवाजाच्या इथे वरती हत्तीचं किती छान सुंदर असं शिल्प कोरलेलं दिसतंय आपल्याला. हे पहा हत्तीचं शिल्प, खूप सुंदर असं शिल्प कोरलेलं आहे हत्तीचं. हे पहा, या साईडला डाव्या बाजूला खाली गेलतो आपण कल्याण दरवाजाकडे, तिथून थोडंसं वरती आलो आहे आपण. आणि या साईडला समोर बहुतेक या साईडला उदयभानाची समाधी जी आहे, ज्याला Tanaji Malusare यांनी मारलं होतं, तर माहीत नाही आहे का नाही, पण त्या साईडलाच आहे बहुतेक. आणि आपल्याला बरोबर इकडनं डाव्या बाजूने सरळ तानाजी गडाकडे जायचं आहे. आलो आपण मित्रांनो या साईडला. इथे बोर्ड लावला, इथे काय काय आहे ते. हा आत्ता आपण तिथं उभा आहे तो खुला मंच उजव्या साईडला, आणि ह्या डाव्या साईडला इकडे आहे तानाजी कडा, ज्या कड्यावरनं तानाजी नरवीर Tanaji Malusare सुभेदार आपले Tanaji Malusare 300 350 मावळेसोबत घेऊन वरती चढले होते. त्याचा बोर्डसुद्धा इथे लावला आहे पहा, तानाजी कडा.
हे समोर जे दिसतंय ते बहुतेक पानशेत धरण आहे हे समोरचं. हे पहा, पूर्ण गोल वेढा मारून आपण तिकडनं आल्यानंतर इथं छोटंसं मला लांबनं काहीतरी दिसलं, खाली जाऊन पाहावं म्हटलं तर इथे आपल्याला हे पाण्याचं टाकं लागलंय आणि मोठं आहे बहुतेक आतून हे पाण्याचं टाकं मित्रांनो. चला पाहूयात. हे पहा, या साईडने आलो आपण त्या पाण्याच्या टाक्यापासून, तानाजी गडापासून. आणि हे पहा, समोर एक काहीतरी पाहायला मिळतंय. त्याच्या स्ट्रक्चरवरून असं वाटतं की ते समाधी आहे कसली तरी, माहीत नाही काय ते, जवळ जाऊन पाहूयात आपण समाधी आहे का मंदिर आहे. हे पहा, त्याच्या मागच्या बाजूला तिथे एक पिण्याच्या पाण्याचं टाकं आहे, मोठं आहे खूप हे पाण्याचं टाकं. चला आपण जे पाहायला आलो ते नक्की काय ते पहिले पाहूयात. आणि त्याच्या उजव्या साईडला सुद्धा इथे काहीतरी पाणी दिसतंय. बहुतेक इथे सुद्धा घोडे बांधले जात असावे. इथल्या रचनेवरून तसं वाटतं इथे घोडे बांधले जात असावे. छत्रपती राजाराम महाराजांची समाधी इथे. मी त्याच्या स्ट्रक्चरवरून तुम्हाला म्हटलं होतं इथे समाधी असावी, तर छत्रपती राजाराम महाराजांची समाधी ही पाहूयात. हे बहुतेक ही घोड्याची पागा असावी. त्याच्यासमोर हे राजाराम महाराजांची समाधी आणि बरोबर याच्या शेजारी सुद्धा सेम असं स्ट्रक्चर असणारं हे काहीतरी आहे. तर हे पण सेम तेच असावं किंवा पाण्याचा टाका असेल, माहीत नाही आपल्याला. तर चला आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत.